नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्के डी ए वाढ निश्चित, पुढील महिन्यांपासून याचा लाभ मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्रीय कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्केचा जो डी ए वाढ आहे तो निश्चित झालेला आहे व पुढच्या महिन्यापासून यासाठी याचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्के डी ए वाढ निश्चित, पुढील महिन्यांपासून मिळणार लाभ. बघा काय आहे central employee mahagai bhatta vadh update. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी ही समोर येत आहे, ती म्हणजे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून वाढीव महागाई भत्ता ही लागू करण्यात येणार आहे. बघा, माहे जानेवारीमधील महागाई भत्ता अर्थातच डी ए वाढ हे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या म्हणजे A I C P I या निर्देशांकाच्या आधारे या ठिकाणी दिला जात असतो. सदर निर्देशांक हे माहे जुलै ते डिसेंबर महिन्याच्या आकडेवारीनुसार निश्चित करण्यात येत असते. नोव्हेंबर महिन्यापर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक हे जाहीर करण्यात आलेली आहे. तर डिसेंबर महिन्याच्या आकडेवारीनंतर फायनल महागाई भत्ता म्हणजे डी ए हे निश्चित करण्यात येईल. बघा, परंतु माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जाहीर झालेल्या या आकडेवारीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता यामध्ये तीन टक्क्याची वाढ निश्चित झाली आहे. तर डिसेंबर महिन्याच्या या आकडेवारीनंतर सदर आकडा फायनल केला जाईल. माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच्या आकडेवारीनुसार सदर महागाई भत्ता डी ए हे छप्पन्न पॉईंट वीस टक्के इतका निश्चित होतो असे देखील तज्ज्ञांचे मत आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीस ग्राहक निर्देशांक एकशे चव्वेचाळीस पॉईंट पन्नास इतका आहे. तर सदर निर्देशांकाच्या आधारेच या आधारेच सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता व इतर ध्येय भत्ते हे या ठिकाणी ठरवण्यात येत असतात. तसेच पुढील महिन्यात मिळेल लाभ. केंद्र सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांना पुढील महिन्याच्या वेतन तसेच पेन्शन देयकासोबत सदर वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ मिळू शकेल. याबाबत याबाबत केंद्र सरकारकडून पुढील महिन्यात अर्थसंकल्पात अधिकृत घोषणा या ठिकाणी केली जाईल.
बघा, एकूणच हा जो लाभ आहे तो पुढील महिन्यांपासून मिळणार आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी. त्याचबरोबर जे पेन्शनधारक आहेत त्या पेन्शनधारकांना येत्या म्हणजे पुढच्या महिन्यात त्यांच्या त्यांच्या या वेतनामध्ये तसेच पेन्शन देयकासोबत जी वाढीव महागाई भत्ता आहे तीन टक्के वाढीव महागाई भत्ताचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. याबाबतची जी अधिकृत माहिती आहे ती केंद्र सरकारकडून आपल्याला पुढच्या महिन्यात लगेचच पुढच्या महिन्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये घोषणा या ठिकाणी केलं जाणार आहे व त्या ठिकाणी आपल्याला समजणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मोठी बिग ब्रेकिंग आहे, केंद्रीय कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्के जो डी ए वाढ आहे तो निश्चित झालेला आहे आणि येत्या म्हणजे पुढील महिन्यांपासून याचा लाभ मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.